बोला बाळोबाच्या नावानं. आज फलटण तालुक्यातील व महाराष्ट्रातील विंचुर्णी गावची बाळोबा देवस्थानची ऐतिहासिक अशी यात्रा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे. या यात्रेला जवळजवळ 300 वर्ष जुनी यात्रा आज आपण बाळोबा देवस्थानच्या विंचुर्णी गावच्या मंदिरामध्ये साजरी करत आहोत. या यात्रेचे स्वरूप थोडक्यात मी सांगतो. पूर्वी ही यात्रा विंचुर्णीचं जुनं गावठाण आहे, जुनं गाव, तिथे यात्रा भरायची. त्यावेळेसपासून ही यात्राची परंपरा चालू आहे. त्याच्या अगोदर त्यांचे पूर्वज, चव्हाण कंपनीचे पूर्वज यांनी ही यात्रा सुरू केली. या यात्रेच्या निमित्ताने पूर्वीपासून या यात्रेला जेव्हा देवाचं आगमन होतं त्यावेळेस आमचे पूर्वज परमपूज्य हरिबापू महाराज यांना या यात्रेबद्दल, या देवाबद्दल बरंचसं माहिती होतं. ते त्यावेळेस सुरुवात करायचे. त्याच्यानंतर आमचे आजोबा केशवराव निंबाळकर दादा व त्यानंतर आमचे वडील बीकेभाऊ निंबाळकर यांनी ही परंपरा व चव्हाण कंपनीने ही परंपरा अशीच पुढं चालू ठेवली. आज देवाचं आगमन झालेलं आहे आणि आज हळदीचा देवाचा कार्यक्रम आहे. वाजंत्री मंडळी आमची निरगुडीचं एक आणि वाखरीचे काही मंडळी आहेत, दालवडीची काही मंडळी, पाहुणे मंडळी आहेत. आणि आज दुपारी हळदीचा कार्यक्रम होणार आहे. महिला भगिनीच्या हस्ते व या देवस्थानच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या महत्त्वाचा बाळोबा देवस्थान खेळाचा कार्यक्रम हा उद्या या गावामध्ये होणार आहे. यात्रेला गावच्या वतीने गावाने शुभेच्छा दिल्या आहेत. गावाचे सगळे ग्रामस्थ बरोबर आहेत, आळीतील सर्व चव्हाण मंडळी त्यांचे नातेवाईक बरोबर आहेत. पण तुम्हाला सांगायचं भाग्य असं आहे की यात्रेला मी मागच्या आठवड्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आदरणीय आपले सातारा लोकसभेचे खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना मी पत्रिका घेऊन गेलो होतो. त्यांना पण आपली पत्रिका देऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर या तालुक्याचे पाणीदार आपले खासदार साहेब होते, माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांचं उद्या आगमन होणार आहे. या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आणि आपल्या मान खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आपल्याला यात्रेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनेक मान्यवरांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या शुभेच्छा देत असताना मुंबईचं अधिवेशन चालू आहे, दिल्लीचं अधिवेशन चालू आहे, कुणाचं काही वेळ काढून कोणी येईल ते आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल. मी सर्वांना विनंती करतो, सर्व चव्हाण कंपनी, जाधव कंपनी नातेवाईकांना विनंती करतो, गावातील तरुण मंडळाला विनंती करतो की यात्रेचा आपल्याला खेळ, यात्रा अशीच आपल्याला पुढं मोठ्या प्रमाणात साजरी पुढं राबवायची आहे, त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे. आणि मुख्य दिवस उद्याच आहे खेळण्याचा, त्यामुळे उद्या सगळ्यांनी काळजी घ्यायची, सगळ्यांनी सर्वच तरुण मंडळांनी मदत करायची आहे, गावकऱ्यांनी मदत करायची आहे. आमच्या गावातले काय ज्येष्ठ मंडळी तिथं बसलेले आहेत, जुनी मंडळी, जाणती मंडळी आहेत, तर ते आपल्याला करायचं आहे. उद्या संध्याकाळी देवाचा गोंधळ आणि आज संध्याकाळी देवाचा गोंधळ.
विंचुर्णी गावातील सर्व ग्रामस्थांना या बाळोबा यात्रेनिमित्त मी शुभेच्छा देतो. मी अनेक वर्ष झाली या यात्रेला आग्रहानं सुशांतभाईंच्या विनंतीला आणि या सर्व तुमच्या बाळोबा यात्रेच्या सर्व ग्रामस्थांचा जो उत्साह पाहतो, दरवर्षी या गावात जी यात्रा साजरी होते, जी वराड निघतं, नंतर ती चोर, ही सर्व हा जी खेळ बघायला तालुक्यातलं नाही तर जवळजवळ राज्यातनं लोक येतात उद्याच्याला, शनिवारी उद्या तो खेळ बघायला. आणि उद्या दुपारी मी आवाहन करतो तालुक्यातील सर्वांना की एक चांगला असा यात्रेचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि गेल्या 300 वर्षापूर्वीचं हे जे महात्म्य आहे, ही वराड निघतं आणि चोराचं खेळ अशी ही यात्रेचं स्वरूप आहे. तालुक्यात नाही तर जिल्ह्यात अशा प्रकारची यात्रा कुठेही होणे नाही. असंख्य लोक या ठिकाणी हजारो लोक या यात्रेला येतात आणि या यात्रेला तालुक्यातून सर्व लोकांना मी आवाहन करतो, बाळोबा यात्रा विंचुर्णी आज हळदीचा समारंभ आहे. मगाशी स्वागत झालं आणि संध्याकाळी गोंधळ आहे आणि उद्या यात्रेचा मुख्य दिवस खेळ असतो. तो खेळ पाहण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ, या भागातील सर्व भाविक यांना सर्वांना नम्र विनंती करतो की उद्या अनेक मान्यवर या यात्रेचा खेळ पाहण्यासाठी श्रीमंत खासदार छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी उद्या आगमन होणार आहे. तसेच पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा हे सुद्धा या ठिकाणी येणार आहे. तसेच मान खटावची मुलुक मैदान तोप आमदार जयकुमार गोरे भाऊ, तसेच उदय सामंत महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि सुनील तात्या काटकर, तसेच शमशेर बहादूर नाईक निंबाळकर विरोधी पक्षनेते आणि अनेक अधिकारी आणि भागातून अनेक असंख्य भाविक या यात्रेला उद्या येणार आहेत. तरी मी सर्व ग्रामस्थांना यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि अशी परंपरा गेले 300 वर्षाची परंपरा तुम्ही जी जपली आहे, अशीच परंपरा जर 3 वर्षानंतर ही यात्रा अतिशय उत्साहामध्ये ग्रामस्थ विंचुर्णी ही साजरी करतात, त्या सर्वांना मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो की यात्रा उत्साहात आनंदात साजरी करा, एवढीच विनंती करतो.